कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कराड व STCI primary dealer limited यांच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर व पुणे जिल्ह्यातील सहकारी बँकांच्या अधिकारी व कर्मचारी यांना ट्रेजरी विभागाची माहिती व्हावी यासाठी विशेष प्रशिक्षणाचे आयोजन आज कराड अर्बन बँक शताब्दी सभागृह येथे करण्यात आले होते. या एकदिवसीय विशेष कॉन्फरन्सचे उद्घाटन कराड अर्बन कुटुंब सल्लागार सीए दिलीप गुरव, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी CA Dhananjay Shingte, treasury manager Salim Shaikh, STCI primary dealer लिमिटेडचे रिसर्च विभाग प्रमुख आदित्य व्यास, गुरुदत्त कुलकर्णी, विशाल मांढरे, सत्यबोध कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी बँकांचे मुख्य कार्यकारी अधिकारी व ट्रेजरी विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. डेप्युटी जनरल मॅनेजर नितीन चाफेकर यांनी या कॉन्फरन्सचे सूत्रसंचालन केले.
And I wish to all of you happy and blissful Ganesh festival. It gives me great pleasure to welcome you all on this special seminar on fixed income money market, jointly organized by the Karad Urban Cooperative Bank in Karad and Security Trading Corporation of India, primary dealer in government securities. I take this opportunity to specially welcome. In today's dynamic financial environment, knowledge of fixed income products, risk management tools and market functioning is essential for professionals in banking, investment and regulatory domains.
STCI primary डीलरने आयोजित केलेल्या या सभेमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करताना मला हार्दिक आनंद होत आहे. आपण सर्व वेळात वेळ काढून या कार्यक्रमात सहभागी झालात याबद्दल आपले आभार मानतो. तुमच्यापैकी बरेच लोक NDSOM वापरत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच की सिक्युरिटीज किती लिक्विडली ट्रेड होतात. म्हणजे जरी खूप जास्त प्रमाण नसलं त्यांचं तरी बऱ्यापैकी लिक्विडली तुम्ही बिड ऑफर लावू शकता.
बँकेचा CD ratio आणि ID ratio नेहमी बघितला जातो. CD ratio जर कमी असेल तर प्रेशर इन्व्हेस्टमेंटवर असतं आणि सेकंड लार्जेस्ट ॲसेट म्हणून त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा लोकांचा वेगवेगळ्या पद्धतीने असतो. आजची रेट इंटरेस्ट सायकल जर बघितली तर इंटरेस्ट सायकल हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपल्या मॉनिटरी पॉलिसीमध्ये रेट कट केलेले आहेत, परत CRRमध्ये कट केलेलं आहे. तर आज सिच्युएशन असं आहे की बँकेचे कासा डिपॉझिट कमी होत चाललेलं आहे. ते आज जे काही इन्व्हेस्टर असतील ते पार्किंग इतर ठिकाणी करतात, त्यामुळे बँकेच्या स्प्रेडमध्ये एक प्रेशर निर्माण झालेला आहे.